श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो.
नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. त्याच संभाजीनगरमध्ये आपण आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेशाचे प्रवक्ते उत्कर्षाताई रुपवते आहेत. ताई, एकंदरीत आज सभा, शेवटची सभा आणि सांगता समारोप ज्याला म्हणता येईल, या ठिकाणी मोठ्या संख्येने समाप्त झालेला आहे. तर या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
खरं म्हणजे रेखाताई अध्यक्ष आहेत, त्यांनी भाषणामध्ये जे म्हटलं की ही समारोप नाही, ही सुरुवात आहे. ह्या लढ्याची ही सुरुवात आहे की आरक्षणावरती जो घाला एका प्रकारे घातला जातोय महाराष्ट्रामध्ये तो होऊ नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये. एखादा असा उपाय निघावा की सगळ्या समाजांना समान न्याय मिळावा आणि ज्याचे त्याचे आरक्षणाची ताटं वेगळी असावी. जे बाळासाहेब आंबेडकरांनी वारंवार ती भूमिका साहेबांनी मांडलेली आहे, त्या भूमिकेला पुढे घेऊन जात आहोत. आणि जो जनसमुदाय आज मोठ्या संख्येने उपस्थित होता, ओबीसी समाजाचे खूप नेते, कार्यकर्ते, संघटना जोडल्या गेलेल्या आहेत. मला निश्चित खात्री आहे की पुढच्या काळामध्ये ह्याच्या काहीतरी चांगला तोडगा निघेल आणि ही जी आरक्षणाची लढाई सकारात्मक पुढे पुढे जाईल.
नक्कीच, परंतु आज ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जे काही तेढ निर्माण होताना दिसतोय त्याला कुठंतरी एकमेव महाराष्ट्रामध्येच नव्हे तर या देशामध्ये एकमेव नेता असे आहेत बाळासाहेब आंबेडकर, जे या सगळ्या गोष्टीला कुठंतरी एक फुल स्टॉप देताना आपल्याला सगळ्यांना दिसतंय. पण यासाठी कुठल्याच भूमिका आज सत्ताधारी किंवा विरोधी पक्षांनी घेत नाहीयेत, यापुढे घेतील असं वाटतंय तुम्हाला?
निश्चित बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ती ह्या यात्रेमागची हीच होती की जो काही एक ताणतणाव समाजामध्ये निर्माण होतोय, विशेषतः ग्रामीण भागामध्ये होत आहे, त्या ग्रामीण भागांमध्ये आपण जावं, लोकांशी बोलावं आणि ते शांत व्हावं कुठेतरी. आणि त्या दोघा समाजांनी एकमेकांशी ते जे ताणतणाव आहे ते जरा कुठेतरी कमी व्हावेत आणि त्याच्यात निश्चित आपल्याला यश मिळालं यात्रेनंतर, असं त्यांचंही ऑब्झर्वेशन आहे. आणि विरोधी पक्षांचा जो भाग आहे किंवा सत्ताधाऱ्यांचाही जो भाग आहे, कोणीही आपली भूमिका स्पष्ट करत नाहीये ह्या भीतीपोटी की आमची मतं कमी होतील, ह्या भीतीपोटी ते होत नाहीये. नजीकच्या काळामध्ये होईल की नाही ह्याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे, कारण ह्या यात्रेसाठी पण दोन ठिकाणी मोठ्या सभांमध्ये त्यांना निमंत्रण दिलेलं होतं. सरकारनी पण निमंत्रण दिलं होतं विरोधी पक्षांना की या समोर बसा आणि आपण चर्चा करून तुमची मतं काय आम्हाला सांगा, पण त्याच्यात कोणी आलेलं नाही. फक्त भाषणबाजी करून हे होणार नाही, तुमची मतं काय आहेत हे तुम्हाला सांगावं लागेल. मला आता तरी वाटत नाही की विरोधी पक्ष तसं करेल, पुढे बघूया काय.
आज जे लोकसभा निवडणूक गेल्या त्यावेळेला तुम्ही देखील उमेदवार म्हणून होत्या, तुमच्याकडे कालावधी खूप कमी मिळाल्या कारणानं काही प्रचार होताना दिसला नाही जे आम्ही बघितला. परंतु आज हे सर्व जे आरक्षण बचाव यात्राच्या माध्यमातून किंवा आज जे काही भूमिका आहे किंवा ह्या विरोधी पक्षांनी जे काही नरेटिव्ह सेट केला होता त्या सगळ्या गोष्टीला आता विधानसभेला फायदा होईल?
विरोधी पक्ष नॅरेटिव्ह सेट करण्याच्या ऐवजी बदनामी जास्त करतं असं माझं मत आहे, कारण त्यांना स्वतःचं काही म्हणणंच आता मांडता यायला शक्य नाही, विशेषतः ह्या मुद्द्यावरती, आरक्षणाच्या मुद्द्यावरती. आणि नेहमीच टार्गेट वंचित बहुजन आघाडीला ह्या मुद्द्यावर केलं जातं, पण आज आम्ही फ्रंट फूटला आहोत, आता बॉल तुमच्या कोर्टात आहे, तर तुम्ही सांगायला पाहिजे की तुमची भूमिका काय आणि आम्ही ठरवू मग की तुम्ही ए टीम आहे, बी टीम आहे का काय आहे. तर तुम्ही सगळे एकाच माळ्याचे मणी हे कुठेतरी सिद्ध आता होतं. त्यामुळे ती भूमिका निश्चित आज जी प्रमुख आणि अगदी क्लिअर भूमिका वंचित बहुजन आघाडीची आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची, त्याचा निश्चित वंचितला फायदा होईल. आणि वंचितला फायदा होण्यापेक्षा हा ओबीसी समूहांच्या आरक्षणाच्या बचावाला जो फायदा होईल तो जास्त महत्वाचा असं मला वाटतं.
या दोन्ही समूहाला म्हणजे मराठा आणि ओबीसी या दोन्ही समूहाला कुठेतरी गोल गोल फिरवतायत असं म्हणायचं.
त्याच्या आधी मी सांगू इच्छिते की कुठल्याही समाजाच्या म्हणजे गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी वंचितची आहे आणि ती सदैव राहणार आहे. प्रश्न असा आहे की ओबीसीच्या ताटातलं आरक्षण नको हा मुद्दा आहे. आम्हाला कुठलं आरक्षण हवंय हे स्पष्टपणे जरांगे पाटील सांगत आहेत. त्या आरक्षणाला आपण कसं मिळवणार, ते टिकणार काय, हा सगळा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही ह्यांनाही उत्तर देत नाही, आम्ही त्यांनाही उत्तर देत नाही आणि मी निश्चित आम्ही सगळ्यांना गोलमटोल करून ठेवतो, आम्ही तुमच्याही बाजूनी आणि आम्ही त्यांच्याही बाजूनी. अशी जी भूमिका आहे की दुटप्पी भूमिका पक्षाची, म्हणजे सरकारी पक्षाची आणि विरोधकांची पण आहे, त्यांचा फटका निश्चित त्यांना या इलेक्शनमध्ये बसेल असं मला वाटतं.
2 दिवसापूर्वी मनसेचे जे अध्यक्ष आहेत राज ठाकरे यांना मराठा समाजाचे जे नेते आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना पुढे जाऊ देत नव्हते. एकंदरीत त्यांच्यावरती एक प्रकारच्या ज्या काही बोलण्यासाठी जे गेले होते एक प्रकारचा हल्ला देखील म्हणू शकतो, एक त्यांचा जो काही जो तीव्र त्यांचा जो प्रतिसाद होता त्याला मीडियामधून देखील अशा पद्धतीचं दाखवलं गेलं की राज ठाकरे जे आहेत ते घाबरले होते. काय सांगाल या संदर्भात?
नेहमी धमकावणारे राज ठाकरे यावेळेस जरा शांत वाटले, पण त्यांची जी भूमिका त्यांनी मांडली ती म्हणजे आरक्षणच नको असं जी त्यांची भूमिका आहे त्याबद्दल त्यांनी थोडं विचारपूर्वक बोलायला, ते फार म्हणजे रिस्पॉन्सिबल नेते आहेत असं मला वाटतं आणि त्यांना मानणारा एक वर्ग आहे. हे बोलत असताना तुम्ही कुठल्या समाजाबद्दल बोलत आहात, त्यांची आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक परिस्थिती काय, हा सगळा विचार करून आपण बोलायला हवा. आणि निश्चित मला वाटतं ते त्याच्यावर विचार करतील, कारण खूप बॅकलॅश झालाय. ज्या प्रकारे प्रक्षोभ त्या ठिकाणी व्यक्त झाला तो पण त्यांच्या त्या वक्तव्याला एक रिॲक्शन म्हणून होता, पण ती जी दडपशाही आहे किंवा ती जी एक थोडीफार गुंडागर्दी आपल्याला वाटते किंवा अरेरावीपणा वाटतो हा वाढू नये म्हणून खरं तर हे संयमाचं वातावरण असणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं अशा यात्रां माध्यमातून आणि अशा नेत्यांच्या संदेशातून ते होईल असं अपेक्षा करूया.
या ठिकाणी आज आरक्षण बचाव यात्रा निमित्तानं मंडल दिन देखील साजरा करण्यात आला. ओबीसी किंवा मराठा समाजाला काय सांगणार आहे?
आज मंडल विजय दिवस आहे हे बाकी किती लोकांना लक्षात आहे हे मला माहिती नाही, पण वर्षानुवर्ष ओबीसींच्या मतांवरती राजकारण झालेलं आहे आपल्या देशात आणि ह्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांची एक ओळख आणि एक काय म्हणू एक उजाळा त्या सगळ्या गोष्टींना मिळतोय. कारण एक मोठा तबका त्या सगळ्या आरक्षणामुळे गरिबी बाहेर आणि शैक्षणिक राजकीयदृष्ट्या वर येऊ शकला आणि ती खूप मोठी अचीवमेंट आहे. त्यामुळे मला एवढंच मी संदेश दिला काही मोठी कोणी नाही, पण मला अपेक्षा एवढीच आहे की सगळ्या समाजातील युवकांनी हा विचार करावा की आपण कधीही हातात दगड आणि एक पुस्तक जर असेल तर आपण काय निवडणार आहोत, आणि जर पुस्तक निवडायचं असेल तर आपल्याला संभाषणातून आणि संयमानेच प्रश्न सोडवावे लागतील. एकमेकांची ताणतणाव निर्माण करून ते होणार नाहीये आणि ती महाराष्ट्राची संस्कृती देखील नाही. त्यामुळे हा प्रश्न पण त्या पद्धतीने सोडवावा अशी माझी अपेक्षा राहील.
खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही वेळ दिलात आमच्या चॅनलला. हे होते वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते Utkarsha rupwate. एकंदरीत या आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं आणि मंडल विजय दिवस जो आज साजरे करण्यात आला या सर्व गोष्टीवरती सविस्तरपणे आपल्याशी चर्चा केलेली आहे. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. धन्यवाद.